जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. आदाब. मी सतीश पवार, जिल्हाध्यक्ष, भारत एकता मिशन भीम आर्मी बुलढाणा. आपण सगळ्यांना माहीतच आहे की या भारतामध्ये अराजकतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कायदा हा पायदळी तुडवण्याचं काम सुरू आहे. त्याचाच एक परमोच्च बिंदू म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये मागील सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक किशोर राकेश तिवारी नामक एका वयोवृद्ध आणि अनुभवी वकिलाने सुप्रीम कोर्टाच्या पीठासीनपदी विराजमान असलेले सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर पायातील बूट फेकला आणि त्या ठिकाणी ती विकृती दाखवून दिली की आपण या जाती समूहातून या बाबासाहेबांनी दिलेल्या संधी सवलतीच्या प्लॅटफॉर्ममधनं कोणत्याही उंचीपर्यंत गेले तरी आपण चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये आपण शूद्र आहात, आम्ही तुमचा तो दर्जा मान्यच करणार नाही, अशा प्रकारचं गैरवर्तन त्या वकिलांनी दाखवलं आणि तो तुम्हा आम्हाला सगळ्यांसाठी मेसेज आहे. आज ही वेळ देशाच्या सर्वोच्चपदी विराजमान असलेल्या सरन्यायाधीश पदी बसलेल्या व्यक्तीवर आहे. उद्या ही तुमच्या माझ्यावर, आपल्या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर, आपल्या व्यापारी वर्गावर ही कोणावरही असू शकते. फुले शाहू आंबेडकरी विचारधारेत काम करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर अशा पद्धतीची वेळ येऊ शकते. अशाच प्रकारचा एक सनातनी वृत्तीचा हल्ला हा मागे पुण्यामध्ये प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर सुद्धा झाला होता. या अगोदर या देशामध्ये एकोणीसशे अडुसष्ट मध्ये सुद्धा एका सरन्यायाधीशपदी विराजमान असलेल्या इताउल्ला खान यांच्यावर सुद्धा अशा प्रकारचा हल्ला झाला होता. आणि यापुढे या पद्धतीचे हल्ले होऊ नयेत, या सनातनी वृत्तीच्या मनोवृत्तीच्या लोकांवर दबाव असावा, त्यांना कायद्याचा धाक असावा म्हणून आम्ही उद्या म्हणजे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टिळक प्रांगण जिजामाता प्रेक्षागार बुलढाणा येथे एका भव्य जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यातील तमाम जे फुले शाहू आंबेडकरी पुरोगामी विचारधारेमध्ये काम करत असलेले आमचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, सहकारी आहेत, सगळे उपासक उपासिका वर्ग आहे, या सर्वांना माझी विनंती आहे की आपण मोठ्या ताकदीनं त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि कायद्याचा आवाज जो दाबण्याचं काम या प्रस्थापित पार्ट्याकडनं, प्रस्थापित व्यवस्थेकडनं या देशामध्ये होत आहे, या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून तो आवाज जास्तीत जास्त बुलंद करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं असे आवाहन, विनम्र आवाहन मी आपण सर्वांना करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान.